गोल्डमॅन रोहित पिसाळ यांनी आतापर्यंत अनेक यशस्वी टप्पे गाठलेले आहेत. आंबेडकरी अनुयायी म्हणून ते प्रसिद्ध तर आहेतच, परंतु त्यांनी अनेक व्यवसायामध्ये देखील यशस्वीरित्या पाऊल ठेवलेलं आहे. आंबेडकरी समाजासाठी त्यांनी केलेली जे कार्य आहे ते प्रसिद्ध तर आहेतच, परंतु देण्याची जी दानत त्यांच्यामध्ये आहे ती सगळ्यात नसते. अशातच आता त्यांनी एक नवीन पायंडा रचलेला आहे की कदाचित ती क्रांती देखील होऊ शकते, कारण भारतामध्ये बुद्धिझम यांची स्वतःची बँक त्यांनी उघडली आहे. या काल मुंबईमध्ये बुद्धीजम अर्बन बँकेची स्थापना करण्यात आली. महत्वाची बाब यामध्ये होती की महाराष्ट्रातून अनेक शहरातून या बँकेच्या उद्घाटनासाठी अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. या बँकेचं वैशिष्ट्य हे असणार आहे की त्या बँकेमध्ये कुठल्याही प्रकारचे शेअर विकले जाणार नाही आणि म्हणूनच कदाचित ही बँक माझी बँक, माझा पैसा आणि आपली बँक, माझी बँक असाच त्यांचा टॅग लाईन आहे. रोहित पिसाळ यांनी सांगितले की या बँकेच्या माध्यमातून सोनं देखील विकत खरेदी केलं जाऊ शकते. सोबतच त्यांनी सांगितले कशा प्रकारे या बँकेमधले वित्तीय अर्थात बहुजन समाजातील बुद्धिझम जे कोणी आहेत त्यांच्यासाठीच ही फक्त बँक आहे. या बँकेच्या बद्दल सांगताना त्यांनी सविस्तर अशी प्रतिक्रिया दिलेली.
हा, म्हणजे Buddhism Urban Bank, this is an economical revolution, I believe. आणि आजपर्यंत आपल्या इथे खूप निधी बँक्स आल्या किंवा क्रेडिट सोसायटीज आलेल्या आहेत, but they have failed. म्हणजे मी कोणाचं नाव घेत नाही, बट त्या सगळ्या बँक्स यांचं फॉर्मॅटच असं होतं की ते शेअर्स विकत होते आणि इन्व्हेस्टमेंट्स घेत होते. फर्स्ट ऑफ ऑल, आपल्या लोकांकडे तेवढं इन्व्हेस्टमेंट नाहीये, तेवढे शेअर्स नाहीयेत. तर माझी बँक आहे, म्हणजे त्याची टॅगलाईनच आहे की माझा पैसा, माझा समाज आणि आपली बँक. तो this is my investment. आणि ह्या बँकेचं विजन असं आहे की we will provide you employment and finance. तर हे माझं फॉर्मॅटच फार वेगळं आहे. So I believe that this will succeed.
सध्या या बँकेची स्थापना तर झालेली आहे, परंतु या बँकेमध्ये अकाउंट काढण्यासाठी कुठल्या प्रकारच्या क्रायटेरिया आहेत, आपण त्याबद्दल काय सांगाल?
We are going for zero balance account who are not able to invest anything. आणि त्याच्यानंतर एक 10,000 आहे आणि एक 25,000 आहे. आपण 10,000 मध्ये चेकबुक, ATM card आणि पासबुक देतोय.
आणि on one project we are, means we are giving finance. आणि जे 25,000चं आहे, it is a grandeur account. त्याच्यामध्ये we are providing you, means the all the projects with all the finance, all projects what we have, this 25,000 account, grandeur account, are eligible for those projects.
सध्या आर्थिक मंदी सगळीकडे असताना, अनेक बँकामध्ये बँका बंद होत असताना बुद्धीजम अर्बन बँक आहे, यामध्ये शेअर घेण्यासाठी किंवा अकाउंट ओपन करण्यासाठी आपण काय आवाहन करू इच्छिता?
No, we are not selling any shares, first of all. We have some Buddhist companies आणि त्यांच्याशी टाय अप करून आम्ही त्यांचे शेअर्स विकतोय विथ our collaboration. Buddhist अर्बनचे स्वतःचे शेअर्स नाही आहेत.
सध्या या बँकेचे जे शाखा आहेत त्या ओपन करण्यासाठी काय सांगाल आपण?
मीन्स सगळ्यात पहिलं criteria means he should be Buddhist. Second, around 1000 square फीटची जागा आणि इन्फ्रास्ट्रक्चरचं जर he is able to do it, तर they can approach me for the branch.
आज इथे स्थापना करण्याच्या वेळेस महाराष्ट्रातील अनेक विभागातून, अनेक शहरातून इथे तुमचे चाहते आले, सोबतच आंबेडकरी अनुयायी देखील आले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला खरंच भारतभर मला ब्लेसिंग्स मिळत आहेत, मला भारतभर ब्लेसिंग्स मिळत आहेत. आणि जसं बाबासाहेब म्हणाले होते की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, मी त्याच्यामध्ये अजून एक ऍड करतो की आपण समृद्ध होऊया. कारण आपण शिकलो पण अक्कल घाण टाकली. आपण पैशासाठी कुठल्याही संघटनात चाललो, एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेटमध्ये आपला संघर्ष पण संपायला लागलाय. आणि जसं बाबासाहेब म्हणाले होते की हिंदू ह्या या या धर्मामध्ये मी जन्माला आलो, ते माझ्या हातात नव्हतं, पण मी ह्याच धर्मामध्ये मरणार नाही हे मात्र निश्चित आहे. तर आजच्या काळाची गरज अशी आहे की कदाचित आपण अनुकूल परिस्थितीमध्ये जन्माला आलेलो आहोत, हे आपल्या हातात कदाचित नसेल, पण आपण त्याच गरिबीमध्ये मरणार नाही हे मात्र आपल्या हातात असेल.
सर, आपल्या बँकेचं ब्रीद वाक्य काय?
माझ्या बँकेचं ब्रीद वाक्य आहे की सगळ्यात पहिली माझी एक टॅगलाईन मी सांगतो की माझा पैसा माझा समाज आणि ती आपली bank, of the Buddhist, for the Buddhist and by the Buddhist.
बँकेमध्ये अनेक प्रकारचे लोन देखील उपलब्ध आहेत, त्याबद्दल?
सध्या आपण FMCG project loan घेतोय. जसं महाराष्ट्र शासन योजना असते किंवा भारत सरकार योजना असते, तसं आपल्याकडे बौद्ध शासन योजना आहे आणि त्याच्यामध्ये we are going to invest. We have our own own projects आपल्या बुद्धिस्ट मुलांसाठी आणि त्याच्यासाठी आपण त्यांना फायनान्स देऊ शकतो.
शिक्षण ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. शिक्षणासाठी या बँकेच्या माध्यमातून काही प्रोजेक्ट्स वगैरे?
सध्या शिक्षण, आता शिक्षणाचं फॉर्मॅट चेंज झालेलं आहे. कदाचित आपण X plus Y is equal to 80, म्हणजे ऑरेंज एक्स का होते आणि मँगो वाय का होते हे पण आपल्याला माहित नाहीये. किंवा शिवाजी महाराजांचा जन्म झाला, बाबर कधी आला, हे शिकल्यानंतरही आपली मुलं बेरोजगार आहेत. तर माझं असं मत आहे की इकॉनॉमिकली आपल्याकडे जे एज्युकेशन पाहिजे ते आपल्याकडे खूप कमी आहे आणि त्याच्यासाठी we have own training centers, म्हणजे means we don't have, but we are planning through our bank आणि आपण ते कोर्सेस देऊन आपल्या मुलांना स्वतः कसं त्या म्हणजे एम्प्लॉयमेंट स्ट्रक्चरमध्ये स्वतःला फिट करणं, हेच माझं उद्देश असेल.
तर सध्या बँकेच्या माध्यमातून सोनं विकत घेण्यासाठी देखील काही स्कीम आहे, कशा प्रकारची?
आता मी ॲज अ गोल्डमॅन म्हणूनच फेमस आहे, तर माझ्या मते gold investment is the best investment. तर आपण खूप मारवाड्यांकडे जातो आणि ते 500 1000 जमा करतो की तो 1 ग्रॅम नंतर देईल, 1 तोळा नंतर देईल आणि खूप वेळा ते मारवाडी तुम्हाला फसवतात आणि ते पळून जातात. We are the first to launch this chip. हे तुम्हाला 24 कॅरेट गोल्ड भेटेल. It start from ₹500. हे फक्त माझ्या बँकेमध्ये तुम्हाला भेटेल आणि ह्याची तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. हे प्रॉपर 24 कॅरेट आहे and this will give you very good returns. म्हणजे 500-1000 रुपयामध्ये तुम्ही चहा कॉफीला खर्च करता, तर हे 500-500 रुपयाचं गोल्ड जर जमा केलं तुम्ही तर ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खूप फायदेशीर असेल.